हो, झालं का सारवून?
हो, एवढं काढलंय सारवून. आता परा अंधार पडलाय, पण म्हणलं घ्यावं जेवढं सारवून आणि उद्या तिकडचं घ्यावं. एका दिवशी काय होत नाही सारवायला सगळं. गुरांचं आवरलं सगळं. अजून आता गोळी ठेवायची एवढं सारवून, परत कोंबड्या डालायच्या, धार काढायची, नंतर स्वयंपाक करायचा. तुम्ही माणसांना येळ ना येळ गेला ना आता लागली वेळ नेटाला सारवायला, पण लय उन्हाचं असल्यावर नाही सारवू वाटत, नीट सारवायला पण येत नाही उन्हाचं. मग आता कसं आहे, छान पाणी मारलं आणि आता घेते एवढं सारवून. म्हणलं जायचंय परत सप्त्याला पण. आवाज येत असेल तुम्हाला भजनाचा, भजन सुरू झाले. सगळं आवरायचं आणि जायचं. तिथं पण असतं स्वयंपाक करायला, चपात्या भाकरी, भाजीचं चिरणं, कुठं काय असं असतं. सगळ्यांना शुभ संध्याकाळ. सायंकाळची वेळ झालेली आहे. चिमण्यांचं ह्यांचं कसा नुसता कालवा झालेला आहे, तुम्हाला आवाज येत असेल. निसर्गरम्य वातावरणात राहायचं म्हणल्यावर हे सगळं असतं. आणि ही तुम्हाला सारवून तर सारवून मी सारखी काढते, पण ह्याच्यात मला झालंच नव्हतं सारवायला. दिवाळीत सारवला होता वाटत, त्याच्यावर सारवलाच नाही कामाच्या ह्याने व्हायना. परत म्हणलं आज आजच्या उद्याच्या दिवस आहे घरी. परत दत्त जयंती आहे आमची इथं असतो दत्त जयंतीचा कार्यक्रम, त्यात जाईन एक दिवस. घ्यावं म्हणलं सारवून एकदा असं.
कधी, रविवारी का सोमवारी?
पौर्णिमा ज्या दिवशी आहे ना त्या दिवशीच,
तीच कधी विचारतोय ग.
त्या दिवशी सप्ताह उठतो आपला इथला. बाहेरची लाईट पण लाव. एवढं घेते पटापटा सारवून आणि मग मग आवरते बाकीचं काम. तर तुमचा आजाशी करून घ्या.
हम्म.
तुम्ही मग हाताने हाताने एवढा वाटा सारवायचा उरकत नाही, म्हणून असं किरसुनीने पटापटा सारवायचा. भारी दिसतं वाय दारात. तुम्ही बघा सारवल्यावर कसं दिसतंय आहे आणि बिना सारवल्याला कसं दिसतंय तिकडं. तेवढं दारात फ्रेश फ्रेश वातावरण असल्यागत वाटतं.
हो.
बापू आल्यात आमचं रानातनं घरी. काय चाललंय काय मेकअप नटापटा. बापू पण चाललेत वस्तीवर.
हा,
यायला मी उघडाच आहे इकडे नको.
बापूंच चाललंय हात पाय तोंड धुवायचं.
नाही काय बोलत जी.
बापूंचा मेकअप चाललाय, थांबा थोड्या वेळ. बापू म्हणलं मला मेकअप करू द्या. बापू रानात आलेत ना म्हणून थांबा. रानातली कपडे काढून घरची चांगली कपडे घालून मग बघा, रानातलं रानात घरचं घरी असतं.
टाकाटक राहिलं पण नीट पाहिजे ना. रानात काम केलं म्हणजे काय झालं? चांगलं राहायचं नीट स्वच्छ.
हम्म.
इस्त्रीचे कपडे, आपल्या बापूंचे पण भट्टीला कपडे असते ती.
मी अजून पप्पाची आणि बापूची तर आपली कुणाची नसते तर.
पप्पाची आणि बापूचीच की, त्यांच्या दोघांची. आपल्याला कुठं जायचं इस्त्रीचे कपडे?
बापूंचं रुटून.
हा, निघालो आता. दत्त जयंती हा.
हम्म.
दिसतोय का त्यात?
हा, दिसताय आज लवकरच.
लवकरच जायचं आपलं, बसायचं हरिनाम म्हणीत होय.
हम्म.
आणि पदशीर योगा रेशमाने सारावलं बरं का हो. आता रांगोळी ही घालील होय अण्णा.
हम्म.
कसं काय कळतं रेशमा तुला सारवायचं ही?
आता काय, दारात ही चांगलं दिसाय नकोय.
ह्याला तेवढं कळतं, तेवढ्यानी बरं आहे होय अण्णा. नख खायचं कमी कर की जरा तू.
हम्म.
दारात कसं दिसतंय उगांडे.
नाही नाही, असं असलं लय मला पटतं वाईट. इकडे बी उलीसा सडा टाकीत जावा,
तिकडं टाकायचंय, उद्या टाकायचं, एवढं पगार आहे की आता.
पाणी मारीत जावा, दोन माणसं येते ते आपल्यात होय अण्णा.
हो.
बापूचं पटलं बोलणं तर टाका कमी कमी एखादी, नाही तर काय तुमच्या ह्याने माझं काय नाही हा का होय.
अहो, माणसं येते ती म्हणून तर चाललंय.
हा, आप्पा काका मामा ही समधी टाकते ते आपलं बापूचं नाव घेऊन. तिकडून केचचं बी येते तर गणेश आपलं राऊत आहे तर ही समधी करते ती.
म्हणजे तुम्ही आहे ना कमेंट कमेंट टाकताना नाव टाकत जा, म्हणजे बापूंना सांगता येतं. बापू सगळं कमेंट वाचतात व्हिडिओचं.
हो हो हो, वाचतो पण मला कळत नाही हो कुठली बघते ती मुंबईची कुठली बी म्हणून.
ते काय नाव असते ते कळत येत नाही. जे शेवटी नाव असतं मग ते बापूंच्या लक्षात मग ते.
हा, फोन बी येते तर आपलं करतोय, पण एखाद्या वारीला काम असलं ना की मी बंद ठेवतो बरं का हो. म्हणजे राग येऊन द्याव नका कोणी होय अण्णा.
हम्म.
कामात काय होतं मग लय फोन आल्यावर वाडूळ लागतं बोलायला.
हा.
टाका तुमच्या ह्याने, टाक माझा चमक्यो फोटो बिटो व्हायचं वर हात करून.
बाय सगळ्यांना.
Bye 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 bye. हा.